नमस्कार, दिव्यांग आधार संघ लातूर. अं, मी महादेव शिंदे बोलतोय. अं, हे मुलगा वाचनालयामध्ये पाच वर्षे या मुलानं काम केलं आहे. पाच वर्षे झाल्यानंतर या मुलाला तिथल्या कर्मचारी जे कोण आहेत त्या तिथून काढून टाकलेलं आहे. ह्या मुलाची अडचण थोडी तुम्ही मनावर घेतल्यानंतर ह्या मुलाचं काय तुम्हाला भावना समजतील.
मला पाच वर्ष झालं काढलं आहे. मला मला घेतलं नाही. पुन्हा उरपाटं बोलायला म्हणून मला काढलं. त्यांना पत्र उचल, ते खुर्च्या फोड, ते कर असं वाटलं, म्हणून त्याने उरपाटं बोललं म्हणून मला काढून टाकलं आणि
आणि जेवढं या मुलाकडं शासनानं जेवढं लक्ष देताल तेवढं अं, म्हणजे याच्याकडं थोडं फार लक्ष द्यावं एवढीच नम्र विनंती करतो. नमस्कार.